आज सहा दिवस झालेले आहे आदित्यला जाऊन, काय सांगाल?
काय सांगू आता, माझा एकुलता एक मुलगा होता.
एकवीस वय होतं ना त्याचं?
एकवीस होतं.
आदित्यचं शिक्षण किती झालं होतं?
तेरावी झाली, ते I T I करत होता तो.
बर. आणि वाजवायला असं दरवेळी जायचं का ह्याच वेळी गेलो होतं?
हा, दरवेळेस जायचा तो, सुपारी असली का.
हम्म. तुम्ही काय व्यवसाय करता?
कामाला जातो मच्छीच्या दुकानावर.
मच्छी विकण्यासाठी काय पगार मिळायचा तुम्हाला?
हा. तीनशे रुपये.
हजेरी?
हा.
आणि जुन्नरला जाऊन येऊन करायचे का तुम्ही?
जाऊन येऊन रोजला.
एकच मुलगी आहे आणि मुलगी काय करते आता?
ते आता वेटिंग लिस्टमध्ये.
तिचं किती शिक्षण झालं?
पंधरावी.
अच्छा, ग्रॅज्युएट झालीस. आणि मुलाबाळांना तुम्ही चांगलं शिकवलं.
शिकवलं तर काय, एकुलता एक होता, याला एक जण. आताची आताशी आलता माझ्या.
घर कधी बांधलं होतं?
दोन वर्ष झाली.
घरकुल आहे का?
हो.
मग याचं अजून प्लास्टर केलं, त्याचं व्यवस्थित कलर वगैरे बरंच बाकी आहे. I T आयला इथं माणिकडोहला होता ना?
हो.
कोणता ट्रेड करायचा?
मशनरी.
मशिनरीचा. येऊन जाऊन करायचा?
रोज पाय पाय जायचा, पाय पाय यायचा घरी.
मोटरसायकल नव्हती का त्याला?
मोटरसायकल नव्हती.
आता I T I इथनं जवळपास दोन तीन किलोमीटर लांब आहे.
तरी कोणाच्या गाडीवर बसला नाही हात करून, रोजला पाय पाय.
काय स्वप्न होतं त्याचं?
आम्हाला म्हणतो तो काहीतरी जॉब करतो वाईटे झाले कंपनीमध्ये.
हम्म.
तर हा वाजवायला वगैरे जायचा, किती रुपये मिळायचे वाजवला गेल्यावर?
तसं काय नसतं ते वस्तीचं सगळं मंडळ आहे ना, ते सगळं कोणाला असे आड अडचणी आली कोणी गरीब माणसाला जर पैसा नसला का मंडळ सगळे मुलं खर्च करायचं त्याचं सगळं, असे वाटप नाही करत ते.
हां. म्हणजे सुपारी किती रुपयाची घ्यायची मंडळ सगळं असं तुम्हाला माहिती असेल?
आता ते मला नाही सांगता येणार.
आणि गावातल्यांना कुठं कोण गरीब असेल, कोण वेळ वाईट वेळ आली त्यांना मदत व्हायची.
हा, मदत व्हायची.
काय आता तुम्हाला आता माहिती समजली, ते झालं ते झालं. कसं झालं? काय लोक तुमच्यापर्यंत माहिती कळली शेवटपर्यंत?
काय आता ते अचानक झाले म्हणतात ना, आता मी तर नव्हतंच म्हणले काय, तर मी काय सांगणार, कोण काय सांगत, कोण काय वेगळे वेगळेच सांगणार ना कोणी पण.
हं, हं, हं. हं, हं, हं. महिन्यातून किती वेळा वाजवायला जायचा?
असे उत्सव आले का तरच गणपती, नवरात्र,
हं.
अशी कुठं वाढदिवसाची सुपारी आली तरच, लग्न बिग्न.
एकवीस वय तर पूर्ण झालं होतं.
आत्ता बावीस पुढच्या महिने चालू झालं, दोन तीन तारखेला.
स्थळं पण पाहत असाल तुम्ही.
स्थळ काय तो शिकत होता म्हणलं, स्थळ काय
काय समाजातून काय मदत वगैरे?
करतोय,
नाही, आता खरं म्हणजे तुमचा एकुलता एक मुलगा होता. आता कुठं तो हाताला हाताला हाताशी येणारा असं घ- घटना घडलेली आहे. तर तुम्हाला पण तुमच्या भविष्याची काळजी आहे. काही लोकांना काय आवाहन करणार?
काय आता करणार.
आता आम्ही दुःखात काय करणार आम्हाला समाधानीच समजून घ्यायला पाहिजे.
जमीन किती तुम्हाला?
जमीन नाही,
काहीच नाही.
सगळं हातावर मजुरीनेच करते.
राहण्यापुरती सगळे माझे सहा चुलते होते, त्याच्यातले दोन एक्सपायर झालेले आहेत.
हं.
थोडीफार राहण्यासाठी जागा आहे,
शेती नाहीच.
शेती नाही,
तुमच्या पत्नी काय करतात मग?
ती मजुरीला जाती.
कुठं असं बनकर फाटा इकडे तिकडं.
हा,
याच्यावर सगळं तुमचं हे चालू
याच्यावर
आहे. समजा काही जनतेला मदत करायची आहे, तर ती कशी करायची तुम्हाला? तुमचं आता हे मी पाहतोय, आता दोन वर्ष झाले याला कलर काम करायला सुद्धा केलं नाही, म्हणजे याचा अर्थ तुमच्या परिस्थितीचा जाणीव होते.
जवळ असलं तर करू ना.
कशी मदत करायची? समजा ऑनलाईन नंबर वगैरे आहे तुमचा काही? फोनपेचा नंबर वगैरे?
मुलीचं मुलीचं
अच्छा दीदी, हे जर नाही, हे इथं जवळ धर. दीदी, तू मोठी का भाऊ?
मी मोठी.
तुझं किती वय आता?
आता चोवीस.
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 जवळ धर ना माईक.
जवळ काय चाललं?
ते तुझा फोनपे चालू आहे ना?
हो.
मग नंबर सांग ना.
ब्याऐंशी झिरो ऐंशी अडतीस एकशे त्रेपन्न.
परत सांगा मोठं.
ब्याऐंशी झिरो ऐंशी अडतीस एकशे त्रेपन्न.
मोठ्याने बोल. ठीक दे. आता ही घडू नये ही घटना घडली, तुम्ही या घटनेकडं कसं पाहता? अपघात म्हणून पाहता की जाणीवपूर्वक कुणी केलं असं पाहता?
आता एवढं तर मला काही सांगता येणार नाही कसं झालं काय झालं.
हम्म.
मिरवणुकीला पाहिलंच नाही तर काय सांगणार आहे मी ना.
हम्म, हम्म, हम्म. तर देवराम लांडे आणि इतर चार जण यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यांना आजच तिकडे येरवड्याला पण नेलेलं आहे. तर कारवाईबाबत तुम्ही समाधानी आहात का?
माझ्या मुलाला न्याय भेटला पाहिजे.
काय प्रश्न विचारावा अशी परिस्थिती आहे. एकुलता एक एकवीस वर्षांचा मुलगा जातो त्यावेळी कुटुंबावर काय परिस्थिती होती ज्याचं त्याला माहिती. आपण किती हळूहळू यांना सात्वन केलं तरी ते ज्याचं जळतं त्यालाच कळतं. तर ती त्याची आई बनकर फाट्याला कामाला जायची, दोनशे तीनशे रुपयाची. ही लोकं पहाटं उठतात आणि यांना जमीन नाही, शेती नाही, काय नाही, दुसऱ्याच्या शेतामध्ये राबराब राबतात आणि त्याच्यावरती हा घरखर्च चालतो. आणि एवढी गरिबी आहे तरी पण यांनी मुलांची आबाळ होऊ दिली नाही. मुलीलाही चांगलं शिक्षण दिले. ती मुलगी आहे ती आता सरकारी जॉबसाठी तिचा वेटिंग लिस्टवर आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता, ही गरिबी जरी असली तरी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मुलांना शिकवले. त्यांना अपेक्षा होती आपली मुलं बाळं पुढं जातील. यांनी जे दिवस पाहिलेत, म्हणजे इथं यायला जायला रस्तासुद्धा नाही आहे साधा. कधी काय होईल, हे खाली दरड कोसळेल किंवा खाली खचल अशी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीत हीच हीच नाही तर सगळे गावकरी इथं राहतात. म्हणजे एक मोठं म्हणजे एक मोठेपणा काय सांगतो, तर ते काय म्हणाले, ह्यांचं जे मंडळ आहे हे सगळं वाजंत्री वगैरे वाजवतं, ही सगळी मुलं, तरुण मुलं, आणि ते पैशाचा यूज समजा एखाद्याला गरज लागली, अरे ही ठाकर समाज सगळ्यात माग असलेला समाज आहे. महादेव कोळी वगैरे बाकीचे जे समाज आहे तो बऱ्यापैकी पुढारलेला आहे. ठाकर, कातकरी प- पाठीमागेच राहिलेली. आणि हे सगळं असून गावकरी एकमेकांना मदत करतायत. आता तुम्ही तरी पाहिलं ना, इतकी लोक आहेत त्या बघा, सगळी लोक या ठिकाणी आलेली आहेत, सगळे पाहत आहेत. आणि होतंय काय, लोक आली का त्यांना इतकं ते भावना अनावर होतात की म्हणजे म्हणजे काय, मी त्या दिवशी पण आलो होतो, अतुल बेनके ज्यावेळी आले होते इतके हुंदके देत होते. आता क- हुंदके नाही देणार तर काय देणार? आज हातात आता तो हाताशी आलेला मुलगा होता आणि पायी पायी जायचा तो. जवळपास तीन किलोमीटर लांब ते मानिडोचा I T आहे आणि तिकडे शिकायचा आणि म्हणायचं काय मी शिकल्याच्या नंतर काहीतरी करेल. पण आज ही वेळ यायला नव्हती लागत. वाजंत्री वाजवायला गेला आणि त्या ब्रेक फेल किंवा काही म्हणू शकतो आपण, त्याचा अपघात झाला आणि त्याच्यामध्ये हाकनक जीव गेला. तर ह्या दीदीने जो नंबर सांगितलाय तुम्ही खाली टाकतोय का, ह्या कुटुंबांना आता काय झालंय की अं, त्यांचा एक नंबर होता अं, आवाहन केल्याचा, पण तो वेगळ्याच व्यक्तीचा नंबर आहे. म्हणजे समजा आता दशक्रियेपर्यंत काही मदत येऊ शकते, पण भविष्यात जर पुढं एखाद्याने गेली तर ते काय आहे? म्हणून त्या दीदीचा नंबर आता मी काय या या बातमीच्या खाली स- हे करतोय. ह्या नंबरवर ज्यांना शक्य आहे ती दहा रुपयापासून करा, शंभर रुपयापर्यंत करा, हजार रुपयापर्यंत करा, तुमची जशी हे असेल तशी करा, परंतु ही मदत यांना होणं गरजेचं आहे. आणि हा अपघात होता. आता याच्यामध्ये राजकारण कोण करतंय किंवा काय करतंय हा भाग वेगळा आहे, परंतु आज ह्या व्यक्तीचा आधार गेलेला आहे. त्यामुळं समाजातल्या सर्व बांधवांना, दर्शकांना हात जोडून विनंती आहे की ह्या कुटुंबाला थोडीफार तुमच्या मतीने, हे काय कुटुंब काय उभं राहणार नाहीच आहे, कारण की त्यांचा एक रक्त म्हणजे तुकडा गेलेला आहे, परंतु काही ना काही त्यांच्या भवितव्यासाठी थोडीफार मदत होईल.